हे पिवळे याच्या पाय त्या याच्यामध्ये पाय, ऊसामध्ये बिबट्या आहे पाय.
कुठे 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 कुठे?
त्या पाय दिसला का? त्या त्या मध्ये पळाला पाय. अरे बापरे, त्या पाय त्या दिसला का?
हा, पळायला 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 तिकडं पळायला ना मध्ये.
दिसला का तुला? दिसला का? पाय ना.
हा हा.
अरे बापरे, लय ना मोठा येतो बाई, आहे ना?
पण आता काय उसामध्ये चालत डायरेक्ट.
हा ना, नेमकं आपण पाणी भरायला आला ऊसामध्ये गावाला आणि त्यामुळे तो बिबट्या दिसत पाहिजे तिकडं. हं,
आता काय करायचं त्याला? काहीतरी करून हुसकावं लागेल ना त्याला, काहीतरी करा भाऊ पटकन.
अरे त्या पाय ना, आता आईन ते तिकडं बसेल यार. बाप काय सांगायचं आता आईला आवाज दे बरं आईला.
आई आई आवाजही जात नाही ना ऐक, लय लांब आहे ना.
अरे तिकडं पाणी भरती ना आई, बारा द्यायला आहे ना.
हा.
अरे बाप, त्या पाय त्या पाय तो चालला पाहिजे तिकडे. त्या पाय थोडं थोडं तिकडं चालला पाहिजे तो.
ते उसामध्ये गेला पाहिजे तिकडून त्या ओलामधून.
परत येईल बरं का पिवड्या, मला असं वाटतंय तो परत येईल. हे पिवड्या तिकडे आईला आवाज देणार रे तू,
ए आई, आई, ए आई, आईला आवाजही जाईना.
दे लवकर देणार. त्या पाय तो तेव्हा तो परत आला पाहिजे. साऱ्यांमध्ये दिसला नाही.
आई पाय त्या तिकडे लांब बसली.
हे बाय बाय, त्यावेळी ऊसाच्या याच्यामध्ये दिसला पाहिलं का? पाय बरं, कोणच्याच्यात कोणच्याच्यात घुसला यार तो?
हा ना, तर काय करायचं पण, काय करायचं आता काय?
अरे पण अरे तो
हे काय या समोरच्या सापडीतून घुसला वाटतं, तिकडून झाडं हलताय पळाला पळाला पळाला.
या बाय बाय दिसला का? बाय दिसला का? दिसला का? दिसला का? हे बाय पळायला पाहिजे तिकडं, वाघासारखा पळायला पाहिजे. बाय इकडं आला पाहिजे आता. अरे बापरे, अरे तिकडं ते आपले हे ना रे पोरं आहे लहान लहान तिकडं.
काय मग आता तो कुठं कुठं इकडं.
हा ना घरी.
काहीतरी करावं लागेल ना, पण त्याला हुसकावं लागेल ना. नाही हुसकलं तर हे कर.
ए तो डोक्यात पाणी झालं का बिबट्याच्या नादी लागू राहिला? चाल बघ निघ चाल.
बिबट्याच्या नादी एक ना मोठा दगड घे आणि त्याच्या डोक्यात फेकून मारा.
नको नको भाऊ, चाल चाल चाल. त्या आईला आवाज देऊ तिकडं, पावडं बिवडं आणू. चाल चाल भाऊ पिवड्या तिकडं आईला आणि त्यांना सांगून चाल भाऊ तिकडं यार. नको भाऊ जवळ त्याच्या धावायचा बिवायचा अंगावर तो ना एक तर दिवसा पळू राहिला साईडला. त्या दिसला का तिकडं घुसला पाहिजे. चाल चाल जाऊ दे, चाल लांब मरू दे तिकडे चाल. ह्या बाय ह्या बाय ह्या इकडं पाय, तो दिसला का त्या ऊसामध्ये गेलाय पाय तिकडं, नारळाच्या झाडाकडे गेला आता पाय. पिवड्या त्या पाय तिकडं नारळाच्या झाडाकडे पाय तो, नारळाच्या झाडा. आईला सांग तिकडं जाय लवकर तिकडे, तिकडं जाय. अरे बापरे, हे पिवड्या तिकडं जाय लवकर, सांग ना आईला. त्या बाय तो आला पाय तिकडे, त्या बाय नारळाच्या झाडाकडे आहे बाय तो. ऊसातून बाहेर जाऊन राहिला तो तिकडे. लहान लहान पोरं बसले पिवड्या, त्या सांग लवकर आईला. या आई लवकर जाय. बाय बाय त्या बाय दिसला का तो ऊसातच आहे बाय. अरे बाबू लय बेकार आहे रे बाबा, रिकाम आहे. आईच्या नाही जाऊन गावाला आलो इकडं. हे बाय तो ऊसात पाय किती मोठा बिबट्या आहे. हे बाय तेव्हा तू बसला पाहिजे तिकडं. पिवड्या तू पाहू राहिला बरं का तिकडं. जाय तू त्या आईला सांग घेऊन जाय तिकडं, घरी जाय आपल्या तिकडं. ए, मी बी येतोय तिकडं घरी. त्या बाय तो किती मोठा आहे बाय. अरे बाबू हे तर लयच बेकार आहे बाबा. पिवड्या अरे जाय ना तिकडे आईला घेऊन, नको ना येईल तेव्हा तो उसातच फिरू राहिला तो. चाल तू एक तर लहान आहे, जाय घरी जाय घरी, रिकाम आहे बाय. अरे बापरे तो या बाय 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 किती मोठा बाय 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 तो दिवस पाहत दिसतोय बाय. अरे बाबू किती मोठा आहे तो पिवड्या वाघ एका बिबट्या काही कळत नाही, सारखं वाघासारखेच पडते त्याच्या अंगावर. त्या बाई ना तो उसातच फिरू राहिला तिथल्या तिकडंच. पिवड्या तिकडं पाय. अरे पियुष तू का आला तिकडं? तू बरा होता ना तिकडं राहील त्यांच्याकडे येणार काय वागत तू बी यार. तो बिबट्या आहे तो बिबट्या, तिकडं कुत्रं नाही आहे.
अरे तू तर सांगितलं रे फावडं घेऊन, मी आलो घेऊन, आ धर ना मग.
अरे तो पोरे आला पाहिजे कुठे. अरे बिबट्या आहे रे जाड्या, ए सायकलवाले, अरे बिबट्या आहे तिकडं बिबट्या.
काही नाही, तर सायकल त्याला काही नाही करणार.
अरे त्या पाहिजे ना ते पोरं तिकडं रताळे, ए पोरं अरे तिकडं वा. त्या पाहिजे मध्ये मध्ये जेवू राहिले रस्त्यानी. हे पिवड्या त्या पाहिजे पोरं आले मध्ये रिकामी. त्या पाहिजे ना भाई, त्या पाहिजे तो, त्या पाहिजे त्या पाहिजे त्या पोरं, या पाहिजे रे पोरं, या पाहिजे इकडे इकडंच होता बिबट्या बरं का. तुम्ही ना घर आता तुम्ही सायकल घेऊन येत होते ना तर इकडं ते काय रे पियुष, या बाई आपण यांना दाखव रे.
हा ना, या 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 तिकडे समोर जायला तो मधी तर आम्ही बघितलं होता.
हं या बाई इकडंच गेला होता. तुम्हाला सा गागू राहिलो, तुम्हाला गागू राहिलो सायकल इकडून नका आणू इकडून नका, तरी तुम्हाला ऐकायला येईना. तुम्हाला वाटू राहिलं कोण आहे कोण आहे कोण आहे.
बरोबर, इथून पुढे नाही आणणार. बरोबर.
तुम्हाला मी सांगत होतो या बाई इथंच आहे बरं का. या बाई इकडून घुसला आहे तरी तुम्ही त्या रस्त्याने येऊ राहिले येड्यांनो. मी तो सांगू राहिलो का रे पिवड्या, तू सांग रे बाई, या बाई यांना सांग.
हा ना, त्या तिकडून जायला तो वाघ त्या हॉलामधून मध्ये जायला तिकडं.
अरे तो आहे ना तो तुम्हाला सांगतो माझ्याकडे याच्यात जा तुम्ही निघा निघा घरी जा. तुमच्या आई बापाला सांगा त्या ऊसात ऊसात बिबट्या म्हणा जात व्हायच्या.
घरी जा तुम्ही वा.
या बाय किती मोठा बिबट्या होता बाई. पियुष चाल चाल तू घरी रिकामा नाही बाई.
चल चल भो, मला भीती वाटू राहिली.
आपण एक तर इकडं आलो एवढं लांब, आई तिकडं आहे, पप्पा आलो कशाला पाणी भरायला आलो आपण, आणि ते पाणी भरता पाणी भरायला आलो नाही काय पाहिलं बाबा.
आलो कशाला आणि झालं काय काय माहित आता.
पिवड्या चाल ऐकत चाल रिकामा, आपल्याला सातपूरला जायचंय भाऊ.
चल चल भो, चल चल.
आपण हे काय येऊ नंतर पाणी भरायला एखाद्या वेळेस भाऊ आता परत.
पण आता पाणी भरायचं राहून जाईल ना.
हा जाऊ दे, ती मावशी आहे तर पाहून घेतो, दीपक नाना पाहून घेईल, जाऊ दे.
मग काय करायचं, जायचं का आता आपण?
आपण पुढच्या टायमाला चाल त्या आईला घेत चाल. मम्मी माझ्या तरी फाटली. मी पहिल्यांदा पहिल्यांदा एवढा बिबट्या समोरून बघितला माहिती का मी.
आता आई.